नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना दोन हजार पंचवीस या महत्त्वाच्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. ही योजना बांधकाम आणि असंघटित क्षेत्रातील कामगारांच्या सुरक्षिततेसाठी तयार करण्यात आली आहे. अपघात किंवा दुर्दैवी घटनेमुळे कुटुंबावर येणारा आर्थिक ताण हलका करण्यासाठी ही योजना खूप उपयुक्त ठरते. चला, योजनेची सविस्तर माहिती घेऊया. बहुतांश कामगार हे आर्थिकदृष्ट्या गरीब असतात. आर्थिक स्थिती कमजोर असल्याकारणामुळे त्यांना आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करता येत नाहीत. आजच्या धावपळीच्या जीवनात प्रत्येक नागरिकाचा विमा असणे आवश्यक आहे, परंतु आर्थिक स्थिती कमजोर असल्याकारणामुळे तसेच विम्याचा प्रीमियम जास्त असल्याकारणामुळे विमा काढणे प्रत्येक नागरिकाला शक्य नसते. त्यामुळे तो विम्यापासून वंचित राहतो. परिणामी अपघात झाल्यावर त्याला औषधोपचारासाठी आर्थिक सामना करावा लागतो. या सर्व गोष्टींचा विचार करून राज्य शासनाने राज्यातील बांधकाम कामगारांना प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनेचा लाभ देण्याचा निर्णय घेतला. बांधकाम कामगार प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजनाचे उद्दिष्ट: कामगाराला एक रुपयांत दोन लाखाचा विमा लाभ उपलब्ध करून देणे. कामगाराच्या अकस्मात मृत्यूमुळे त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ नये, तसेच त्यांना पैशांसाठी इतरांवर अवलंबून राहण्याची गरज भासू नये. योजनेचे वैशिष्ट्य: या योजनेअंतर्गत दिली जाणारी लाभाची राशी कामगाराच्या वारसाच्या बँक खात्यात जमा केली जाईल. योजनेअंतर्गत दिले जाणारे आर्थिक सहाय्य: एखाद्या कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या वारसाला दोन लाखाचे आर्थिक सहाय्य दिले जाते. योजनेअंतर्गत आकारली जाणारी विमा राशी: या योजनेअंतर्गत कामगाराला महिना एक रुपये विमा भरावा लागेल, म्हणजेच प्रतिवर्षी बारा रुपये भरावे लागतील. योजनेअंतर्गत आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, पॅन कार्ड, रहिवाशी दाखला, नव्वद दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, कायमचा पत्ता पुरावा, एक mail I D, mobile number, काम करत असलेल्या बांधकामाचा पत्ता, नोंदणी अर्ज, पासपोर्ट आकारातील तीन फोटो, बँक पासबुक झेरॉक्स, जन्माचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला, नियोक्त्याचे मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा दिवसापेक्षा जास्त दिवस काम केल्याचा दाखला, इंजिनियर ठेकेदार.
महानगरपालिकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र. ग्रामपंचायतकडून ग्रामसेवकाकडून बांधकाम कामगार असल्याचे प्रमाणपत्र. घोषणापत्र. योजनेअंतर्गत अर्ज करण्याची पद्धत. कामगाराला आम्ही खाली दिलेल्या लिंकवरून योजनेचा अर्ज डाउनलोड करावा लागेल. अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून सोबत आवश्यक कागदपत्रे जोडून सदर अर्ज आपल्या क्षेत्रातील कामगार कार्यालयात जमा करावा लागेल. अशा प्रकारे तुमची या योजनेअंतर्गत अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. योजनेअंतर्गत ऑनलाईन अर्ज करण्याची पद्धत. अर्जदाराला सर्वात प्रथम कामगार कल्याण मंडळाच्या अधिकृत पोर्टलवर जावे लागेल. होम पेजवर सभासद मध्ये योजनांसाठी अर्ज वर क्लिक करावं लागेल. आता तुमच्यासमोर एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला तुमच्या योजनेसमोर अप्लाय नाव बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुमच्यासमोर या योजनेचा अर्ज उघडेल, त्यामध्ये विचारलेली सर्व माहिती भर तसेच आवश्यक कागदपत्रे अपलोड करून सबमिट बटनावर क्लिक करा. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशा महत्त्वाच्या माहितींसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. नोंदणीसाठी अधिकृत पोर्टल किंवा जवळच्या बँकेत जा. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुमचे प्रश्न खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओत भेटूया.